नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पी you see insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. सांगलीतील विट्यात एम डी ड्रग्जच्या कारखाना आणि साठ्यावर छापा. सांगली स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. कोट्यवधी रुपयांचा एम डी ड्रग्जचा साठा जप्त. सांगलीतील खानापूर तालुक्यातील विटा येथे एम डी ड्रग्ज साठ्यावर छापा टाकून पोलिसांनी कोट्यवधी रुपयांचं एम डी ड्रग्ज जप्त केलंय. विटा येथे मोठ्या प्रमाणात एम डी ड्रग्जचा साठा असल्याची माहिती सांगली स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार पथकानं रात्री विट्यात छापेमारी करत ही कारवाई केली आहे. या कारवाईबाबत मात्र पोलिसांनी अत्यंत गोपनीयता पाळली असून रात्री उशिरापर्यंत एम डी ड्रग्जवर कारवाई करण्याचे काम सुरू होते.